कायोत्सर्गायतांगो जयति जिनपतिर्नाभिसनुर्महात्मा। मध्याह्ने यस्य भास्वा नुपरिपरितो राजते स्मोग्रमूर्तिः। चक्रं कर्मेन्धनानां मतिबहुदहतो दूरमौदास्य वात। स्फुर्यत्सध्यानवह्नि रिवरुचिरतर प्रोद्गतो विस्फुलिङ्गः। प्रज्वलित जो वैराग्य पवन से। वह मध्याह्न दिवाकर जिनके ऊपर सदा सुशोभित है। अष्टकर्म के परम विजेता उत्तम पुरुषों के स्वामी। जयवंतो अंतर्यामी। पान नंबर दोनशे तेरा, पॉइंट नंबर तीनशे शहाण्णव. यति भावनाष्टक का निरंतर तीनों काल पाठ करने की प्रेरणा. यति भावनाष्टकान सांगितलं तुम्ही तिन्ही काळ म्हणजे काय, सकाळ दुपार संध्याकाळ, है ना. सदैव काय करा, भावना करा. मुनी बनायचं आहे आपल्याला, समजतं का नाही, तर त्याची भावना करायची हे सांगतात. पापारिक्षयकारी दातृ नृपती स्वर्गापवर्ग श्रियं श्रीमत्पंकज पङ्कजनन्दिभिर्विरचितं चिच्चेतनानन्दिभिः भक्त्या यो यति भावनाष्टकमिदं भव्यस्त्रिसन्ध्यं पठेत्। किं किं सिद्ध्यति वाञ्छितं न भुवने तस्यात्र पुण्यात्मनः। पापशत्रुका नाशक है जो
स्वर्ग मोक्ष लक्ष्मी दाता चिदानंद के रसिक मुनीश्वर पद्मनंदी की यह रचना।
यति भावना अष्टक को जो भक्ति सहित त्रय काल पढ़े।
उस पुण्यात्मा को जग में नहीं क्या क्या इष्ट पदार्थ मिले।
अर्थ, यह यति भावनाष्टक समस्त पाप रूपी वैरियों का नाश करने वाला है। राजलक्ष्मी तथा स्वर्ग मोक्ष की लक्ष्मी को देने वाला है। इसकी रचना चैतन्य स्वरूप तत्व में आनंद मानने वाले श्री पद्मनंदी इन ब्रैकेट पंकज नंदी मुनि ने की है। ऐसे यति भावनाष्टक को जो भव्य जीव भक्तिपूर्वक तीनों काल पढ़ते हैं, उन भाग्यशाली भव्य जीवों को संसार में किन किन इष्ट पदार्थों की प्राप्ति नहीं होती, अर्थात समस्त इष्ट पदार्थ उनको सुलभता से मिल जाते हैं। कळलं काय सांगितलं? हां, काय सांगितलं? समस्त पाप रूपी वैऱ्यांना नाश करणारा आहे. यती भावना अष्टक आहे ना, अष्टक म्हणजे आठ. यती बनायचं आहे, महाराज बनायचं आहे, ही भावना आठ श्लोकामध्ये सांगितलेली आहे. आणि ही भावना केली तर तुमचं पाप नष्ट होणार आहे का नाही, पुण्याची प्राप्ती होणार, राजलक्ष्मी स्वर्ग मोक्ष की लक्ष्मी को देने वाला है. कळलं का? राजा आहे ना, स्वर्गामध्ये इंद्र, आणि मोक्षामध्ये सिद्ध बनणार. कळलं का? असं एवढी ताकद आहे ह्या यती भावनाष्टकामध्ये. असं श्रद्धा आहे का? हा ना, मुनिराज बनणार अशी भावना करायची आणि ह्या भावनेचं फळ आहे. काय भावनेचं फळ? राजा बनणार. मनुष्यगतीमध्ये राजा बनणार. कळलं का? देवगतीमध्ये इंद्र आणि मोक्षामध्ये सिद्ध. इसकी रचना चैतन्य स्वरूप तत्व में आनंद मानने वाले श्री पद्मनंदी मुनि ने की है. ऐसे यति भावनाष्टक को जो भव्य जीव भक्तिपूर्वक तीनों काल पढ़ते हैं, है ना, भक्तिपूर्वक सांगितलं काय आहे, ह्याचं अध्ययन करतात, हृदयामध्ये धारण करतात, अशा भाग्यशाली भव्य जीवांना संसार में किन किन इष्ट पदार्थों की प्राप्ति नहीं हो सकती. कळलं का? तुम्हाला काय पाहिजे संसारात सांगा बर? का पाहिजे? काय नको? अहो इथून तर उठून पळून तर जायचंच असतंय, है ना. संसारामध्ये काय पाहिजे? पाहिजे असते. उगा आपलं म्हणतोय काय नको, एवढं संसाराबद्दल वैराग्य आलं असतं तर सोडलं असतं का नाही संसार? काय विचारतोय? काय नको तर मग काय करताय संसारात? है ना, पाहिजे सगळ्याला, फक्त आपण विचार करत नाही. काय पाहिजे?
सुख पाहिजे.
हा, मग ते कुठल्या प्रकारचं विचारतोय तुम्हाला, काय काय ते कसलं कसलं सुख पाहिजे, त्याचं नाव सांगा की काय तर.
इंद्रिय सुख.
हा, पैसा पाहिजे आहे का नाही? चांगलं काय पाहिजे? वैभव पाहिजे, चांगली इज्जत पाहिजे, सगळी लोकं आम्हाला मालक मालक म्हणून हात जोडणारे नोकर पाहिजे. कळतं का नाही? बरोबर का नाही? पाहिजे का नको? खोटं आहे का? त्यासाठी तर आपण आबदतो एवढे, आहे ना. मग हे सगळं पाहिजे ह्या जीवाला. हां, इंद्रिय सुख, पाच इंद्रियांचे सगळे सुख पाहिजे भोगायला आम्हाला सदैव कसा पाहिजे? काय कष्ट नको आहे आम्हाला. का पाहिजे कष्ट? काय कष्ट पाहिजे का? नको आहे आम्हाला, काय कष्ट नको आहे. मग हे सगळं मिळतंय, हे इथं सांगायला लागलं, न मागता मिळतंय. न मागता कसं काय मिळतंय? जर आम्ही काय आहे मुनी बनणार अशी भावना करत राहू, आहे का ना, अर्थात त्याचं यथार्थ चिंतन करू, भक्तिपूर्वक आम्ही त्याचं स्म हे करू, स्मरण करू, तर काय होणार? हे सगळं मिळणार. आहे का विश्वास? आहे का विश्वास? ॲपल फोर्टीन मिळतंय, कळतंय का? विश्वास आहे का? खरंच मिळतंय म्हणतो तर तुम्हाला काय आता करावं? खरोखर मिळते. तीर्थंकरांना एवढं कसं काय मिळालं? तीर्थंकरांना एवढं पुण्य कसं काय मिळालं? तीर्थंकरच नाही, चक्रवर्ती आहे, कामदेव आहेत, बलभद्र आहेत, नारायण आहे, एवढं पुण्य कसं काय त्यांना मिळालं? हा
पुण्याने मिळालं ना, म्हणजे पुण्य कशामुळे मिळालं?
हा मग कसं काय मिळालं? कारण त्यांनी ही भावना केली. आता आपलं हे चाललं ना प्रयोजन, कळतंय का नाही? ह्या भावनेचं फळ मिळालंय त्या जीवांना. हा, आपल्याला सुद्धा जे काही मिळालंय, जेवढं काही मिळालंय, कशामुळं मिळालंय पुण्य? आपण तशी भावना केली ना, म्हणजे पुण्याची नाही, धर्माची. कळलं का नाही? धर्म आहे ना, मुनी बनण्याची, मुनिराजांची, मुनिराजांपुढं नतमस्तक बनलो झालो, ती भावना केली का नाही? पाय पडतोय का नाही? आहे ना, म्हणतोय सुद्धा निर्ग्रंथों का मार्ग हमको, अशी भावना केली ना, मग त्या भावनेचं फळ आहे आम्हाला हे सगळं मिळालं. वर्तमानामध्ये सगळी संपत्ती वगैरे मिळाली, मग ह्याचं फळ आहे, हे विश्वास ठेवा. लोकांना वाटतं काय मिळतच नाही, असं नाही आहे. भलेही एक द्रव्य दुसरं द्रव्याचं करत नसलं तरीसुद्धा ही भावना तुमचे परिणामच असं पुण्य करतंय, असं पुण्य करतंय की तुम्हाला ते सगळं मिळतंय. जे तुम्हाला ह्या भावात नाही मिळालं ते पण पुढच्या भावामध्ये मिळणार. काय मिळालं नाही सांगा बरं? ह्या भावामध्ये तुम्हाला काय नाही मिळालं? सांसारिक सुख आहे, सांसारिक सुख म्हणतोय मला. बर, उत्कृष्ट सहन मिळालं नाही, शरीराचं दुखणं आहे का नाही? दुखतंय का नाही? हां, केस मिळाली नाही, पुढच्या भावात मिळते. उदाहरण सांगतो तुम्हाला हो, आहे ना. अजून काय मिळालं नाही ह्या भावात सांगा तुम्हाला? अजून ह्या भावात अजून काय मिळालं नाही? हां, क्षयक्षम कमी आहे, तो पुढच्या भावामध्ये मिळतोय, आहे ना. एकच बायको मिळाली बस. अहो स्वर्गात जर गेला तर काय होणार आहे मग?
तेहतीस बाय तेहतीस बाय.
हा है बत्तीस. पण त्या हीन देवाला आता तुम्ही एवढा चांगला स्वाध्याय करताय म्हणलं तुम्ही हीन देव तर बनणार नाही. हां, तुम्ही जर ते नाचणं गाणं तसलं करत असाल तर मग ते हीन देव बनसाल. काय म्हणतोय कळलं का? हे नाचतात गातात का नाही? भले तुम्ही कुठं पण नाचा, पंचकल्याणामध्ये नाचत असाल नाहीतर अजून कुठल्या त्या दशलक्षणामध्ये नाचत असाल, नाचणं गाणारे हीन देव बनतात. कशाला उत्कृष्ट देव बनतात? ते उत्कृष्ट देव बनतच नसतात, आहे ना. पण हां, तुम्ही स्वाध्याय करताय, है ना, संयम धारण करताय, है ना, लक्षात येते का नाही? असं उपयोग लावताय एकाग्रतेनं, कळलं का? मग चांगले देव बनणार, है ना. मग चांगले देव बनल्यानंतर काय होणार? चांगले देव बनल्यावर काय होणार? हा, मग मग शेकडो नाही हजारो बायका मिळतात, माहिती आहे का? माहिती आहे का नाही? स्वर्गातलं वैभव आपण बघूया आपण कधीतरी, आहे का नाही? स्वर्गातलं वैभव कसल्या कसल्या असतात स्त्रिया, त्यांना किती मिळतात, आहे ना. इंद्र बनला तर मग तर मग बोलायचं नाही, आहे ना. म्हणजे सांगायचा अभिप्राय आपल्याला त्यातलं काही नाही आहे इच्छा वगैरे, पण एक सांगतायत, एक सामान्य जीवाला इथं सांगतायत आचार्य. कारण शेवटी असं तुम्ही किती पण म्हणा, पण तरीसुद्धा आपल्या मनामध्ये काही ना काहीतरी इच्छा असते, म्हणून तर संसारात आहोत, म्हणून तर व्रती आहोत, म्हणून तर श्रावक आहोत, का नाही आहे? हां, मान्य करा तुम्ही. उगं आपलं मंदिरात आल्यानंतर नाही बाबा मला संसाराची काही इच्छा नाही, मी निकाक्षित अंगवाला आहे, असं उगं कशाला हे करायचं आहे? काय ना काहीतरी इच्छा आहे, आहे का नाही? मग त्या इच्छेची पूर्ती होतीये, एवढी ताकद धर्मामध्ये आहे, एवढी ताकद मी मुनी बनणार ह्या भावनेमध्ये आहे. कळलं का? मी काय बनणार? मुनी बनणार, या भावनेमध्ये एवढी ताकद आहे आणि त्याचा विश्वास करा. तुम्ही दुकानात जाऊन बसणार आणि तुम्हाला वाटतंय काय की मी तिथं बसलो म्हणजे पैसे कमवणार, असं नाही आहे. तुम्हाला कित्येक उदाहरणं दाखवू की कितीतरी हुशार, कितीतरी मेहनती, पण त्यांच्या नशिबामध्ये पैसा नाही. मग तेव्हा काय म्हणता? नाही, व्यवहारात काय म्हणता? भाग्यात नाही त्याच्या, त्याच्या नशिबात नाही. मग ते आम्हाला पण माहितीच की. मग तुमच्या भाग्यात आणि तुमच्या नशिबात का आहे आणि त्याच्या का नाही आहे? कारण हा सगळा खेळ पाप पुण्याचा आहे. आपल्याला वाटतं की तिथं बसल्यावर येतं, असं नाही येते.
कळतंय का? आहे ना? म्हणून इथं सांगितलं की उत्कृष्ट भावना केली तर उत्कृष्ट पुण्य मिळणार. का नाही मिळणार? आता जर तुम्ही हे शिकताय का नाही, आणि हे जे करण आहेत ना, करण, अधकरण, अपूर्वकरण, अनिर, काय पापाचा असलं जोरात स्पीडमध्ये नाश होतो तुम्हाला माहिती आहे का? आहे ना? थोडक्यात फक्त सांगतो, मला माहिती जास्त नाही. अज्ञान अवस्थेत, मिथ्यात्व अवस्थेत तो सत्तर कोडाकोडी बांधत होता, आहे ना? जसा ह्या करण परिणामामध्ये घुसला का नाही, किती बांधायला लागला, किती बांधायला लागला माहिती आहे? अंत कोडाकोडी. म्हणजे सत्तर कोडाकोडी कशाला म्हणायचं सांगा बर? सात वर किती शून्य? सात वर पंधरा. सत्तर म्हणल्यावर कसं काय याला अवघड आहे बाबा. एवढा एक डिजिट चुकला तर किती नुकसान होतंय, आणि तेवढे पैसे द्यायचे असते तर. म्हणजे जरा जरा थोडंसं विचार करा की एक डिजिट चुकलं तर सातवर किती शून्य? पंधरा शून्य. एवढं किती, एवढं काय सत्तर कोडाकोडी सागर वर्ष, नुसतं सागर काय, सत्तर कोडाकोडी सागर वर्ष, कळतं का? एवढा काय बांधत होता? एवढं कर्म बांधत होता, बांधतोच. जो जो मिथ्या दृष्टी आहे तो दर्शन मोहनीयातला जो मिथ्यात्व कर्म आहे का नाही, एवढा बांधतोच बांधतो. ह्याच्यापेक्षा कमीच बांधतच नसतो, ह्याच्यापेक्षा खाली. नियमच आहे, जेवढे जेवढे मिथ्या दृष्टी आहेत तेवढे एवढे बांधतातच, सगळं हायेस्ट बांधतात, है ना. मोहनीयातलं सत्तर कोडाकोडी आहे ना, तीस कोडाकोडी, वीस कोडाकोडी, चाळीस कोडाकोडी. हा,
एका समयात बांधतो का आयुष्यामध्ये बांधतो?
एका समयात प्रत्येक समया समयाला बांधतो.
सत्तर सत्तर सत्तर.
हो, प्रत्येक समयाला सत्तर कोडाकोडी, सत्तर कोडाकोडी, सत्तर कोडाकोडी, सत्तर कोडाकोडी बांधतोय. म्हणून तर संसार काय चूक चूक आहे.
सात प्रत्येक समयाला सत्तर नाही, कमी जास्त होणार ना त्याच्यात.
मग कमी जास्त काय होतंय? मिथ्यात्व अवस्थेमध्ये खाली येतो होय सत्तर कोडाकोडीच्या.
हा,
मग किती सांगा जगन्य,
पल्ल्याचा सत्तरच्या कमी थोडा
किती?
पल्ले का संख्याचा बाबा.
पल्ल्याचा असंख्यात भाग मिथ्यात्व अवस्थेमध्ये, म्हणजे करण परिणाम न करता.
उत्कृष्ट बंध सांगितलाय सत्तर कोडाकोडी, पण जघन्य अंतकोडाकोडी सुद्धा आहे ना मिथ्यात्वाला.
बर, मग जगन्य किती?
पल्ले प्रायोग्य
हा, मग ते करण परिणामात आला तर तसे परिणाम खाली करायला, करण परिणाम म्हणत नाही मी.
प्रायोग्य प्रायोग्य लब्धीत येतो ते करण परिणाम नाही होत.
नाही आहेत. हां, मग
मग तेव्हा अंतर कोडाकोडी तो बांधतो.
हां, म्हणजे तसे त्या विशुद्ध भावना करतोय, शुभ भावना करतोय तर ना, पण नॉर्मली काय करतोय आता? आता जर काय देवधर्म करत नाही असा जो जीव आहे तो काय करणार आहे? त्याला कसली होणार आहे? क्षयक्षम लब्धीच होणार नाही तर पुढची प्रायोगिक काय करताय? हां, मग अशी एकेंद्रियापासून असं पंचेंद्रिय, मग ते किती बांधतायत?
ते एक सागर त्यांचं तर एवढं जास्त नाहीच आहे सत्तर कोडाकोडी.
है ना,
उत्कृष्ट बंध त्यांना एक पंचवीस, पन्नास, शंभर, हजार असा आहे.
है ना, काय?
मिथ्यात्वाचा बंध.
हां, बर. तर मग सांगायचा अभिप्राय बरोबर आहे, ठीक आहे. मग सांगायचा मला अभिप्राय काय आहे की ते बांधतोय सत्तर कोडाकोडी म्हणजे हे खूप आहे ॲक्च्युली, आणि हे बांधतोच म्हणजे आता तुम्हाला असं वाटतं की त्यासाठी संकुलेश परिणाम करायला पाहिजे, असं काय नाही आहे, है ना. तुम्ही शुभभाव जरी करताय म्हणून काय झालं, सत्तर कोडाकोडी बांधू शकत नाही काय? मिथ्यात्व आहे म्हणजे सत्तर कोडाकोडी इथं बांधतोय, हा ना. मग खाली कधी येतो? जेव्हा तो आता असे परिणाम करायला लागलेला आहे, कुठं? करण लब्धीमध्ये किंवा त्याच्या अगोदर पण आहे प्रायोगिक लब्धीमध्ये, ठीक आहे, प्रायोगिक लब्धीपर्यंत, आहे ना. मग तिथं त्यामध्ये तो करायला लागला तेव्हा तिथं काय आहे सांगितलं, तिथं तेव्हा कमी बांधायला लागला, आहे ना. आणि करण लब्धी झाल्यावर तर डेफिनेटली मग तर तेव्हा काही विषयच नाही. पण तो किती काळ आहे त्या लब्धीमध्ये सुद्धा किती काळ राहतो?
अंतर्मुहूर्त
हां, मग काय आंतरमुहूर्तानंतर परत कुठं आला?
तो पण कमी जास्त होतो एवढंच आहे.
हां, म्हणजे सांगायचा मला अभिप्राय आला की ऑलमोस्ट लाईफ टाईम आयुष्यभर काय करतोय, जास्तीत जास्त सगळे उत्कृष्ट कर्म बांधतोय, म्हणून तर संसारातनं बाहेर पडू शकत नाही आहे. कळतंय का? अनंत नाही बांधत, असंख्यातच आहे. सागर ही संख्या काय आहे? असंख्यातलीच आहे, अनंतमध्ये येतच नाही. कळलं? अनंत, पण अनंत काळ का भटकतो? कारण प्रत्येक समयाला बांधतोय. समजलं? मग जेव्हा करण परिणामात येतोय तेव्हा तो आता अंत कोडाकोडी बांधायला लागतो. अंत कोडाकोडी म्हणजे काय? एक कोटी पासून एक कोटा कोटी म्हणजे किती शून्य सांगा बरं? एक कोटी म्हणजे किती शून्य? अबो आला की एकावर सात शून्य, आणि एक कोटा कोटीवर किती? एकावर चौदा शून्य, म्हणजे एक शू सात शून्यापासून चौदा शून्य एवढे सागर बरं का. हां, मग आता कुठं सात वर पंधरा शून्य होते आणि कुठं एक वर चौदा शून्य, चौदा शून्याच्या पण खालीच किती डिजिट कमी झाले, कितीनं फरक पडला?
कितीने फरक पडला? पर्सेंटेज विचारतोय. सत्तर कोडाकोडी आणि मॅक्झिमम किती? एक कोडाकोडी. एक कोडाकोडी नाहीच आहे पण त्या खालीच आहे, तर एक कोडाकोडी आपण लावलं, कितीचा फरक पडला? काय करावं? एक कोडाकोडी आणि सत्तर कोडाकोडी ह्याच्यामध्ये किती पर्सेंटेज एवढं विचारतो तुम्हाला, किती गुणा आहे एक कोडाकोडीपेक्षा सत्तर कोडाकोडी? हा चौदा कसं
सत्तर कोडाकोडी वजा एक कोडाकोडी केलं तर एकोणसत्तर कोडाकोडी होणार.
अवघड आहे बघ. पर्सेंटेज विचारतो तुम्हाला, पर्सेंटेज. हा
हा.
नाईन्टी नाईन्टी वन कसं येईल? नाही नाही, हा किती गुण आहे एक कोडाकोडीपेक्षा सत्तर कोडाकोडी किती गुण आहे?
शंभरच्या ह्याच्यात पटीत केल्यावर नाईन्टी वन.
शंभर शाळेत गेल्यावर नाईन्टी वन येत असेल, बरोबर, ठीक आहे. पण वास्तविक पाहिलं असताना तसं येत नाही. ते किती गुणा आहे, किती गुणा झालं? एक कोडाकोडी आणि वर किती आहे? सत्तर कोडाकोडी, म्हणजे एक डिजिट तर वाढलं, म्हणजे किती गुणा आहे? किती गुणा?
सत्तरच राहणार.
सत्तर गुणा. काय मला काय कळत नाही राव. म्हणजे सत्तर गुणा कर्म बांधत होता नॉर्मली, कळलं का? आणि जसा इकडे आला, कुठं कुठं आला? करण लब्धीत, तर मॅक्झिमम किती बांधतोय? सत्तर भा सत्तर गुणा कमी झाला कर्म बांधायचं. कळतंय का? लक्षात येतंय? जर एक कोडा कोटी असेल तर, एक कोटी असेल तर मग मग सातशे येणार, मग सातशे गुणा कमी होणार जर एक कोटा कोटी असेल तर, है ना? ह्या रेंजमध्ये बांधतोय ना. लिहा, अंतकोडाकोडी म्हणजे एक कोटीपासून एक कोडाकोडीमधले सगळे भेद. अंतकोटाकोटी म्हणजे एक कोटीपासून एक कोटाकोटी मधले सगळे भेद, ह्याला म्हणतात अंतकोडाकोडी. ही प्रवेशिकाच आहे, कळलं? म्हणजे किती कमी करतोय करण परिणामात आला तर
एक कोटाकोटीपासून
एक कोटीपासून एक कोटा कोटीपर्यंतचे भेद, किंवा उलटा आला तर एक कोटा कोटीपासून एक कोटा कोटीमधले भेद, त्याचं काय अडचण नाही.
हां, म्हणजे कोणी एक कोटी बांधल, कोणी दोन कोटी बांधल, कोणी पाच कोटी बांधल, कोणी दहा कोटी बांधल, कोणी पन्नास कोटी बांधल, कोणी शंभर कोटी बांधल, कोणी कळतं का नाही दोनशे कोटी, कोणी हजार कोटी, समजतं का नाही? हां, म्हणजे एक कोटा कोटीपासून एक कोटीपर्यंतचे वेद, ह्यामधला कुठलाही कर्म बांधेल. आ सागरच आहे. हो, सागर आहे. सागर कसा सोडतंय? सागर आहे अजून. सत म्हणून तर मला किती कमी केलं, कमीत कमी सांगितलं सत्तर गुणा कमी केलं आणि जास्तीत जास्त सातशे गुणा. कळलं का? एवढा डिस्काउंट मिळतोय <laughs> है ना? सत्तर ते सातशे डिस प पर्सेंट डिस्काउंट कुठं? करण परिणामामध्ये आल्यानंतर. कळलं का? चलो, तर आता बघूया आपण, जाऊया इकडंच.